अतिशय चांगल्या पद्धतीत आपला शिमगोत्सव होत आहे. गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे आणि शा- इथं करंजेश्वरी मातेचा शिमगोत्सव वेगळ्या कारणानं ओळखला जातो, ते म्हणजे चौगुले कुटुंबाकडे भरली जाणारी ओटी आहे. ही काय नेमकी परंपरा आहे, कधीपासून ही चालू आहे?
<clears throat> Shridev Someshwar Sridevi करंजेश्वरी देवस्थान हे पेठमाप, गोकुळ आणि मजरे काशी या तीन <clears throat> ग्राम तिन्ही ठिकाणचं ग्रामदैवत आहे. असं असलं तरी देखील ही पटवर्धन गोळे दीक्षित अशा <clears throat> ब्राह्मण कुलातील लोकांची ही कुलदेवता आहे. आणि ह्या करंजेश्वरी देवस्थानला फार पूर्वीपासून, आठव्या दशकापासून ह्या देवीचं अस्तित्व आहे, कारण पटवर्धन कुलातील लोकांची नावं ह्या आठव्या दशकापासून आहेत आणि त्यामुळे त्यांची कुलदेवता जी आहे ती त्यापूर्वी निश्चितपणे अस्तित्वात असली पाहिजे. त्यामुळे ह्या देवस्थानाला अनन्यसाधारण पुराण कालापासून महत्व आहे. तर जी गोविंदगडाला शिवाजी महाराजांनी देखील भेट दिले दिलेली आहे, याचे देखील पुरातन <clears throat> ज्या माहिती आहे त्याच्यामध्ये उल्लेख आहेत. या देवीचा जो शिमगा आहे, हा शिमगा हा एक आगावेगळा शिमगा आहे आणि ह्या शिमग्याच्या दिवशी ज्या पालखी देवातून या शिमग्यासाठी बाहेर पडते, त्यानंतर ह्या चौगुले कुटुंबियांकडे <clears throat> ही मानाची आरती दरवर्षी केली जाते. ही परंपरा गेले शेकडो वर्ष ही जपली गेली आहे. <clears throat> या कुटुंबियांकडे देवस्थानचे काही दागिने हे होते आणि त्यांनी ते जतन करून ठेवले होते, त्यांच्याकडे त्याचा ताबा होता आणि ते सन्मानपूर्वक त्यांनी देवस्थानकडे दिल्यामुळे त्याचा सन्मानापोटी हे देवस्थान दरवर्षी इथे आरती त्यांची आरती स्वीकारली जाते आणि त्यानंतर या शिमग्याला सुरुवात होत असते. आपण नेहमी पाहत असाल की मुस्लिम धर्मीय देखील या देवस्थानच्या विविध कार्यक्रमांमध्ये उपस्थित असतात. त्याचबरोबर कोणती अडीअडचण आली तर जसा कोणताही धार्मिक आपल्या देवतेकडे किंवा आपण ज्याला मानतो त्या <clears throat> शक्तीकडे धावा करतो, त्याचप्रमाणे अनेक मुस्लिम लोक देखील देवस्थानमध्ये आपले परदेशी <clears throat> लोक गेलेले असतील तर त्यांच्या तिथली तिथं असण्याला, त्यांच्या <clears throat> आरोग्याला चिंतण्यासाठी म्हणून नेहमी आपल्याला या देवस्थानमध्ये मुस्लिम लोकांचा पण वावर दिसतो. असा हे वेगळा <clears throat> विश्वास देवतेवरती आहे. आणि हा शिमगा हा इथून सुरुवात झाली, याच्या पुढे त्याच्यानंतर ही पालखी आता गोविंदगडाकडून पेठमापात जाईल आणि पेठमापात दीड दिवस असेल आणि त्यानंतर शरण काढण्याचा एक वेगळा आगा कार्यक्रम असतो, जिथे शरण ही आदल्या दिवशी भाविकांच्या मनामधल्या काही गोष्टी आहेत, ती आपलं परदेशी जाणं होईल की नाही, आपला धंदा एखादा यश मिळत नाही ते मिळेल की नाही, आपल्या एखाद्याला अपत्य होईल की नाही, अशा पद्धतीचे मनामध्ये ज्या गोष्टी असतात त्या फलद्रूप होतील की नाही, याच्यासाठी देवतेचा <clears throat> आपल्याला कौल मिळतो की नाही हे पाहण्यासाठी त्याला शरण म्हणतात, ज्याच्यामध्ये एक नारळ हा पिवळ्या फडक्यामध्ये नारळ ठेवलेला असतो आणि काही वस्तू असतात आणि त्या व्यक्तीचं नाव असतं. पेठमापामध्ये <clears throat> एक भाटण म्हणून परिसर आहे, शरण मैदान, जिथे हे शरण भाविक स्वतःच्या हाताने ते पुरून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी पालखीची जेव्हा जत्रा असते त्यावेळेला पालखी ही तिथून त्या भागात फिरते. आणि आपण हा कार्यक्रम पाहाल तर आपल्या लक्षात येईल की शरण हे कसं निघतं हे समजत नाही आणि ज्यांची शरणं निघतात त्यांचे त्या भाविकांचे कौल हे निश्चितपणे त्यांच्या ज्या मनातील गोष्टी आहेत त्या पूर्ण झाल्याचं आपल्याला वर्षभरामध्ये पाहायला मिळतं आणि ते लोक त्या नवस पूर्तीसाठी देवस्थानकडे येत असतात. हा असा अनेक वर्षाचा अनुभव देवस्थानकडे आहे.
साहेब, आता तुम्ही सांगितले चौ चौगुले कुटुंबाकडे वाहनाची ओटी भरूनच शिमगोत्सवाला सुरुवात होते.
होय.
हा जो संदेश आहे तो आता वर्तमान समाज व्यवस्थेत किंवा राजकीय जी परिस्थिती आहे याच्यातून तुम्ही अशा लोकांना काय संदेश द्याल की इथं जो बंधुभाव जपला जातो हा सगळ्यांनी जपायला हवा?
हा. हो. हो, निश्चितपणे. आपण <clears throat> आज पाहत असाल तर हिंदू आणि मुस्लिम ह्या समाजाचं ऐक्य फार पूर्वीपासून आहे आणि हे ऐक्य आपल्या गोळकोट पेठमाप भागामध्ये निश्चितपणे आज आपल्याला सर्व सर्वच ठिकाणी पाहायला मिळेल आणि हा संदेश.